चला हो मग, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नेहमीप्रमाणे एक नवीन ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आपण आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर गावाजवळ असलेल्या आपल्या राजाची जन्मभूमी शिवनेरी. आणि आज आहे दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस आणि आता वाजले दुपारचे एक. है ना? शिवनेरी, हे इकडे शिवनेरी आहे भाऊ, पाहून घ्या. मी तर फुल एक्साइटेड आहे शिवनेरीवर जायला. पुढची माहिती देतोच तुम्हाला पार्किंग वर पोहोचल्यावर, आहे की नाही? चला.
या अटलोक वर जाणार आहे भाऊ आपल्याला, पण ते जायच्या पहिले मी तुम्हाला माहिती देऊन टाकतो की हा जो शिवनेरी किल्ला आहे हा पुण्यापासून म्हणजे नव्वद ते शंभर किलोमीटर अंतरावर आहे. जुन्नर गावापासून दोन दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे, आहे की नाही? आणि चढाई आहे पस्तीसशे फूट. तर अडी यायच्या पहिले मी टू व्हीलरनं आलो तर वीस रुपये त्यांना पार्किंगचे चार्जेस घेतले. खाली एक मस्त मिसळचं दुकान होतं, झमकुली मिसळ, आ हा हा, आहे की नाही? मिसळ या एरियात भल्ली चांगली वाटते.
हे पार्किंग जवळ म्हणजे पायथ्यापासून एक किलोमीटर लोक तुम्ही गाडी आणू शकता चढाईवर. मग तरी पार्किंग आहे, पार्किंगचे काही चार्जेस घेतले ना त्यांना, एंट्री फी घेतली समजा वीस रुपये. मग खाली हे असे दुकानं करेल ते येईन आहे की नाही. चला आपण आता पुढचा फटाफट फास्ट फॉरवर्डमध्ये घेऊन टाकू. या आठी खाली आहे की नाही एक बोर्ड होता, त्या बोर्डावर लिहिलं होतं की महाराजांनी जवळजवळ तीनशे किल्ले नाही त्याचे जे होते आणि त्यातले बरेचसे त्यांना बांधले स्वतः, पण कधीच कोणत्या किल्ल्यावर त्यांनी त्याचं नाव नाही लिहिलं, नाव कोरलं, आमच्या हृदयात कोरलं आहे ना ते. आणि तटी अजून बी असं लिहिलेलं आहे की बा जर तुमचं शिवाजी महाराजवर खरंच प्रेम असेल तर त्याचे किल्ले जोपासा, सांभाळा, पाळा. पाळा म्हणजे आपण जसं लहान लेकराला सांभाळतो, पालनपोषण करतो, तसं त्या किल्ल्याचंही करा. आणि तसं जर तुमच्याच्यानं होत नसेल तर तुम्हाला भारतीय म्हणून घेण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. आवडलं आपल्याला ते. हा भाऊ याचा आहे की नाही, मी आता काही माईक लावेल नाही, कारण की पाणी येऊन राहिलं जाऊन राहिलं, येऊन राहिलं जाऊन राहिलं. ते माईक लावायचं म्हटलं की ते रिसिवर लावावं लागते माईकचं, मग त्यात आपला फोन काही वॉटरप्रूफ राहत नाही. माईक जर नाही लावला ते रिसिवर लावावं लागत नाही, त्याचं झाकण लावून ठेवलं की आपला कॅमेरा हा वॉटरप्रूफ होऊन जाते. पण मग आता हा इनबिल्ड माईकनं तुम्हाला आवाज येऊ राहिला, थोडासा आजूबाजूचा नॉईज येईन, सहन करा, आहे की नाही. किल्ला तर मी पूर्ण माहिती तुम्हाला देतोच. आणि हा थोडासा पुढे चालत आल्यावर दोन नंबरचा दरवाजा आहे हो, गणेश दरवाजा अशी बोर्ड लावेला आहे. चला पुढे. पीराचा दरवाजा, पीर गेट, हा तीन नंबरचा गेट आहे हो.
विकिपीडियानं माहिती सांगितली भाऊ मला आता, जसं की बा या किल्ल्याचं नाव शिवनेरी आहे, याची उंची पस्तीसशे फूट आहे, प्रकार गिरिदुर्ग आहे, चढाईची श्रेणी मध्यम आहे. आता मी थकलो नाही म्हणजे मध्यमच आहे, है की नाही. पुणे जिल्ह्यात आहे, maharashtra राज्यात आहे, भारत देशात आहे, जुन्नर मध्ये आहे. आणि ह्या डोंगर रांगा ज्या आहेत ते नाणेघाट डोंगर रांगा आहे. सध्याची अवस्था सगळ्यात चांगली आहे आणि याची स्थापना अकराशे सत्तर मध्ये झाली. चला पुढे. आता भाऊ या किल्ल्याचं कसं आहे, सातवाहन राजा म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णी यांना म्हणजे पहिले त्याचं अधिपत्य होतं या किल्ल्या किल्ल्यात. मग हे जुन्नर व्यापारी दृष्टीने महत्वाचं होतं. हे म्हणजे लय जुनी माहिती, आमच्यासाठी मेन एकच माहिती आहे की आमचा जिजाऊ पुत्र, आमचा राजा है की नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली अटी झाला. हे आमच्यासाठी महत्वाचं आहे की नाही. नजारा बघा कसा दिसते आठवून. या रस्त्याने मी आलो पायऱ्या पायऱ्यात असं जाऊन असं बापा बापा दुरून आलो. हा एकदम शॉर्टकट आहे, पण चढाई भरपूर आहे. किल्ला तुम्हाला कोणताही चढायचा असेल प्रॉपर तर जो रस्ता लॉंग कट जरी वाटला पण तो व्यवस्थित असला त्याच रस्त्याने चढा. शॉर्टकट न केलं की असं म्हणतात थकते माणूस आणि बसेल राहते, है की नाही. त्यामुळे वजे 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 चढा मस्त, थकायचंही काम नाही. आणि हा अठी आला अजून एक दरवाजा, हत्ती दरवाजा, हाती दरवाजा या अठी आहे तो. अबा हे किल्ले आहे की नाही हे प्रत्येकानं चढलेच पाहिजे भाऊ. ट्रेकिंगचाही आनंद होते, निसर्गरम्य वातावरण डोळ्यांना भावते, म्हणजे डोळ्याचाही व्यायाम होते. आणि मा एक मित्र ज्याला मेडिकलचं जरासं समजते बा मायापेक्षा शिल्लक, त्यानं मला सांगितलं की हे आपण ट्रेकिंग करतो, गड किल्ले चढतो की नाही, त्यांना काय होते की ते छोटे मोठे तुमचे ब्लॉकेजेस असतात की नाही या नळेमध्ये, ते चालले जातात यांना, म्हणजे ऑक्सिजनही प्युअर भेटते, पंपिंग खूप होते, बीपी समजा चढून दम लागते तर त्यांना होते. खरंच होते काय मला माहित नाही, पण मला वाटते आता त्यांना सांगितलं तर होतं असेही, आहे की नाही. आपलंही झालं तर चांगलंच आहे, आहे की नाही. आता तसंही ब्लॉकेजेसचं वय आलंच, आहे की नाही. जेवढे जास्त किल्ले चढू तेवढे ब्लॉकेजेस दूर जातील, आहे की नाही. चला पुढे चढू आपण.
माझा राजा ना तो शिवशंकर ना कैलासपती, ना तो लंबोदर गणपती, नतमस्तक तया चरणी, ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या हत्ती दरवाजाच्या जरासा पुढे आल्यावर एक रस्ता इकडे वर जाते, एक हे श्री शिवाई देवी मंदिरकडे जाण्याचा मार्ग. चला जाऊन पाहू आपण. हे आहे भाऊ शिवाई देवी मंदिर. फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. ज्या शिवाई देवीचा आशीर्वाद प्राप्त असलेल्या किल्ल्यावर माझ्या जन्म राजाचा जन्म झाला, त्या देवीचं मंदिर आतून किती चांगलं असेल याची कल्पना तुम्ही करू नाही शकत भाऊ. इतकं मस्त वाटलं, मस्त बसलो पाच मिनिटं, फ्रेश वाटलं. किल्ला चढल्याचा जो थकवा होता गायब. अजून पुढे चढणार आहे, चला. हा भाऊ अजून एक दरवाजा, मीना दरवाजा. चला पुढे. हा एक अजून दरवाजा आहे, लिहिलेला आहे कुलूप दरवाजा. प्रशासनानं भाऊ इकडे वृक्षारोपण लय करेल किल्ल्यावर. म्हणजे वैयक्तिक हे काही जुनी झाडं नसतील, समजा आताचीच असतील, त्याला मस्त लावलं. जसं हे गुलमोहर आहे, बोर्ड लावून दिला. बॉटनिकल नेम आहे त्याचं डेलोनिक्स रेजिया. बॉटनिकल नेम गुलमोहरच ठेवायला पाहिजे होतं, आमच्यासारखे बरं पडते. चला पुढे.
जरासं वगैरे आलं की हा लागते अंबरखाना. मेंटेन नाही आहे. चला वर. हवा इतकी मस्त फ्रेश आहे, इतकी मस्त सुटली भाऊ, मस्त वाटू राहिलं. हवा आली, गारवा आला की नाही, घाम येते चढाई केल्या जाणार तर ऑटोमॅटिक सुकून जाते, आहे की नाही? मस्त वाटते आणि थकवा कमी होते. Fresh air, original oxygen. बाल शिवाजीच्या सानिध्यात आपण आणि सोबत हा मस्त पाऊस. आ जमलं रे बा मग. काय म्हणतात मराठीत, दुग्ध शर्करा योग. थोडस अर्धा किलोमीटर वर चालत आलं की हे मातेचं मंदिर दिसते, म्हणजे शिवराय आणि आपल्या मा जिजाऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि शिवप्रेमींनो, मायासारखीच तुम्ही ज्याची आतुरतेनं वाट पाहू राहील ते ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळाकडे जाण्याचा जाणारा मार्ग इकडे आहे तो. थोडी अजून वाट पहा, चला.
मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, आजही गौरव गीते गाती ओवाळुनी पंचारती, ते फक्त माझे राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय. चला मग, हे मी न दाखवेल शिवनेरीची सफर तुम्हाला खरंच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव लक्षात ठेवा, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वाची माझे घर. जय जिजाऊ, जय शिवराय.